चंदनपुरी वीज उपकेंद्राला सरपंच व ग्रामस्थांनी ठोकले टाळे, लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. 8 जानेवारी 2024 खंडोबा बानाईची नगरी म्हणून जगात प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र चंदनपुरी येथे विद्युत पुरवठा करणाऱ्या विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराचा फटका ग्रामस्थांना नेहमीच बसतो. अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागत आहे. सरपंच व ग्रामस्थांनी वेळोवेळी याबाबत निवेदन दिले होते. त्यावर सकारात्मक तोडगा निघाला नसल्याने शेवटी संतप्त सरपंच व ग्रामस्थांनी विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयाला टाळे ठोकले. गावात अनेक ठिकाणी विद्युत खांब हे रस्त्यावरच आहेत. अनेक विद्युत तार जीर्ण झाले असून त्यामुळे अपघात होऊन नागरिकांच्या जीवितास हानी पोहोचण्याचा धोका निर्माण झाला आहे. येत्या 25 तारखेला चंदनपुरी येथे खंडोबाची मोठी यात्रा भरणार आहे. हे सर्व खांब मिरवणूक मार्गात येत असल्यामुळे अडथळे निर्माण होत असतात. या सर्व समस्यांवर ग्रामस्थांनी विद्युत वितरण कंपनीला निवेदन दिले होते, मात्र कंपनीने त्यावर कोणतीही पावले उचलली नाहीत. यावर सरपंच ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत वीज उपकेंद्राला टाळे ठोकले. या आंदोलनाची दखल घेत विद्युत वितरण कंपनीने ग्रामस्थांना लेखी आश्वासन दिले आहे. त्यानुसार 25 तारखेला सुरू होणाऱ्या यात्रेच्या आधी सर्व विद्युत खांब रस्त्यावरून हटवले जातील, तसेच विद्युत तारांची देखभाल करून त्यांची सुरक्षितता सुनिश्चित केली जाईल. या आश्वासनावर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, चंदन.
चंदनपुरी ग्रामपालिकेतर्फे महावितरणला वारंवार निवेदन देण्यात आली, परंतु त्यांनी दुर्लक्ष केले. पहिलं निवेदन देण्यात आलं 20/4/2018, दुसरं निवेदन देण्यात आलं 15/4/2023 आणि तिसरं म्हणजे आता लेटेस्ट देण्यात आलं 9/12/2023. या सर्व पोच आम्हाला ग्रामपालिकेच्या फाईलमध्ये लावलेले आहेत. आमचे गावातले प्रमुख काम होती पोल शिफ्टिंग करणे, घरामधील तार बदलणे, काही विद्युत रोहित्र आहेत, DP आहेत, त्यांचे फूस गेलेले आहेत, त्याच्यातही बरेचसे कामं आहेत. येणाऱ्या काळात 25 जानेवारीला खंडोबा महाराज यात्रोत्सव चालू होणार आहे आणि ज्या मार्गात पालखी मिरवणूक होत असते त्या गल्लींमध्ये मध्येच पोल आहेत जे अनधिकृत आहेत. असे बऱ्याचशा ठिकाणी पोल आहेत, ते पोल शिफ्ट करावे लागणार आहेत. तर यात्रोत्सव आता येणाऱ्या म्हणजे 15 दिवसात यात्रोत्सव चालू होईल, त्याच्या अगोदर हे सर्व कामं व्हायला पाहिजे, परंतु महावितरणने लक्ष दिलं नसल्यामुळे आज आम्ही महावितरणच्या कार्यालयाला कुलूप ठोकले व आता संबंधित जबाबदार अधिकारी जोपर्यंत येत नाही व लेखी स्वरूपात उत्तर आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही ते कुलूप उघडू देणार नाही. चंदनपुरी गावात हे सबस्टेशन असून त्याचा प्रॉपर चंदनपुरी गावाला कुठल्याही प्रकारचा फायदा नसून ग्रामपालिकेला वेळोवेळी निवेदन द्यावे लागतात. किरकोळ जरी कामं असली तरी त्यांना वेळोवेळी सांगितल्यावर देखील ते करत नाही. त्याच्यामुळे आता हे आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात येईल. आता संबंधित ज्या अधिकारी जेव्हा येतील, लेखी स्वरूपात उत्तर देतील, त्यानंतर पुढील निर्णय आम्ही घेऊ. चंदनपुरी ग्रामपालिकेने जे कुलूप बंद आंदोलन केलेले होते आज सकाळपासून, त्या संदर्भात माननीय पंकज वानखेडे साहेब, उपकार्यकारी अभियंता ग्रामीण, हे स्वतः आले व त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला उद्यापासून तात्काळ ज्या आमच्या मागण्या होत्या, जे आमचे काम होतं ते उद्यापासून तात्काळ चालू करण्यात येईल असे लेखी स्वरूपाचे पत्र आम्हाला दिले. त्याबद्दल आम्ही महावितरणचे धन्यवाद मानतो.